लाडक्या बहिणीला पंचवीस हजार रुपये मिळणार, अर्थमंत्री अजितदादांनी घोषणा केली. लाडकी बहीण योजनेचं बँकेत खातं उघडलं असेल तर दहा हजार रुपये ते पंचवीस हजार रुपयांचं वेगळं अनुदान मिळणार. एप्रिलचा हप्ता मार्चमध्येच मिळणार. यादी फायनल, पण दहावा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. तसेच हे पंचवीस हजार रुपयांचं अनुदान देखील सर्व महिलांना मिळणार नाही. महिलांसाठी दादांनी विशेष योजना सुरू केली आहे. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये आणि त्यासोबत पंचवीस हजार रुपयांचं विशेष अनुदान आता मिळणार आहे. पंचवीस हजार रुपयांचं अनुदान सर्व बहिणींना मिळणार नाही, यासाठी तुमचं खातं या बँकेत असणं गरजेचं आहे. पंचवीस हजार रुपयांच्या अनुदानासाठी काही अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. कोणत्या बँकेत खाते असल्यावर हे पंचवीस हजार रुपये मिळणार आणि त्यासाठी कोणते नियम आहेत, एक मिनिटात लगेच पहा. एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आता सरसकट मिळणार नाही, त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. पूर्वी चारचाकी गाडीचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आला आहे. आता त्या नियमानुसार बहिणी अपात्र होणार. ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याला व्यवस्थितपणे लिंक आहे त्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. तसेच पंचवीस हजार रुपये मिळवण्यासाठी आता महिलांना या बँकेत खातं उघडावं लागेल. दहाव्या हप्त्यासाठी पात्रतेचे निकष आता खूप कडक पद्धतीनं चेकिंग होणार आहेत. बहिणींनी आता सावध होऊन जायचं आहे, कारण की आता सर्वांना दहावा हप्ता जमा होणार नाही. एक काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे, कारण की एप्रिलच्या हप्त्याच्या यादीमध्ये नंबर लागण्यासाठी तुम्हाला आता ही दोन कागदपत्र आणि हे महत्त्वाचे चार नियम पाळावे लागणार आहेत. पूर्वी चार चाकी गाडीचा नियम होता, पण आता नियम बदललेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही दुरुस्ती करणार आहोत, गरजू महिलांनाच पैसे देणार आहोत, अशी अजितदादांनी माहिती दिलेली आहे. या महिलांना अजूनही फेब्रुवारी, जानेवारी, मार्च असे मागचे हप्ते राहिलेले आहेत, मागचे हप्ते मिळालेले नाहीत, त्यांच्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून एक परिपत्रक देखील आलेलं आहे. अर्ज मंजूर होऊन हप्ते देखील जमा झाले नाहीत, त्या बहिणींनी नेमकं काय करायचं आहे? मोबाईलमध्ये दुरुस्ती जर त्यांनी केली तर त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत मागचे हप्ते जमा होतील, याची माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन मिनिटाच्या आत देण्यात येणार आहे. पण आता या बहिणींची योजना बंद होणार. आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील ज्या बहिणींनी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यासाठी ही योजना बंद होणार आहे. मागचे पैसे आम्ही घेणार नाही, परंतु पुढचे पैसे या या बहिणींना मिळणार नाहीत, असे नियम देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेले आहेत. आता एप्रिलचा दहावा हप्ता मिळवण्यासाठी तसेच पंचवीस हजार रुपयांचं अनुदान खात्यावर घेसणे घेण्यासाठी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे. हा व्हिडिओ दोन मिनिटं पाहिला तर पंचवीस हजार रुपये कसे मिळवायचे हे तुम्हाला लगेच समजून जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी चार अतिशय महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते दोन कागदपत्र लागणार आहेत, कोणते चार नियम असणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत, कोणत्या बहिणींना दहावा हप्ता अजिबात मिळणार नाही, पंचवीस हजार रुपयांचं अनुदान मिळवण्यासाठी काय पात्रता लागणार आहे, राहिलेले जे हप्ते आहेत ते केव्हा मिळणार आहेत, त्यासाठी काय काम करावं लागेल, महिला व बालविकास विभागानं काय सूचना केलेल्या आहेत, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. फक्त दोन मिनिटं जरी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर पंचवीस हजार कसे मिळवायचे हे तुम्हाला समजून जाणार आहे. एप्रिलचा हप्ता मार्चमध्येच ॲडव्हान्समध्ये देण्यासाठी निर्णय झालेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटींचा निधी दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता कोणत्याही क्षणात एप्रिलचा हप्ता खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. पण लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे नियम होते त्या नियमांमध्ये आता बदल झालेले आहेत. योजनेमध्ये दुरुस्ती होणार आहे, महिलांचे नावे गळणार आहेत, यादी सुधारित पद्धतीने तयार होणार आहे. आता लाडकी बहीण ज्या घरामध्ये कोणाकोणाच्या नावावर चारचाकी वाहन आहे, आता त्यांचा आधार नंबर जरी टाकला तरी सर्व डिटेल्स आता समोर येत आहेत. आर टी ओ विभाग म्हणजेच राज्य परिवहन विभाग जो आहे त्यांच्याकडून आता जो डेटा आहे, जी माहिती आहे ती माहिती महिला व बालविकास विभागांना देण्यात आलेली आहे. म्हणजे आता ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्यांची माहिती महिला व बालविकास विभागाला मिळालेली आहे. त्यामुळे आता अशा बहिणींची नावं वगळण्यात आलेली आहेत. सुरुवातीला आता चार चाकीचा नियम होता. चार चाकीच्या नियमानुसार बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही, जानेवारीचा हप्ता मिळाला नाही, म्हणजे महिलांची नावं आता रद्द झालेली आहेत. पण आता इथून पुढे देखील अजून जास्त महिलांची नावं रद्द होतील, कारण की आता एक नवा नियम आलेला आहे, तो म्हणजे इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आलेला आहे. आता तुमच्या पॅन कार्डवरती कळणार आहे की तुम्ही जर टॅक्स भरत असाल, तुम्ही चांगल्या पगाराची नोकरी करत असाल आणि तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमच्या पॅन कार्डवरून आयकर विभागाकडून माहिती घेतली जाणार आहे आणि त्यावरूनच तुमच्या योजनेतून हे जे नाव आहे ते तुमचं अपात्र करण्यात येणार आहे, वगळण्यात येणार आहे. आता अपात्र लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारे योजनेत सामावून घेतलं जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्हाला दोन कागदपत्र सादर करावे लागणार आणि चार नियम जे आहेत ते पाळावे लागणार. कोणते दोन कागदपत्र आणि कोणते चार नियम लगेच जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच पंचवीस हजार रुपयांचं जे अनुदान आहे ते मिळण्यासाठी कोणत्या बँकेत खातं खोलावं लागेल आणि कोणत्या महिलांना पंचवीस हजार मिळणार, अतिशय महत्त्वाची माहिती आता लक्षपूर्वक ऐका. दोन कागदपत्र कोणाला लागतील की जसं तुम्हाला माहिती आहे जून जुलै ऑगस्टमध्ये जर तुम्ही हा फॉर्म भरला असेल तर त्या फॉर्ममध्ये एक रेशन कार्ड संदर्भामध्ये एक नियम सांगितला होता की रेशन कार्ड हे जमा करण्यास सांगितलं होतं. तर रेशन कार्ड हे तीन प्रकारचे येतात, पांढरं, पिवळं आणि केशरी. आता ज्यांचं पांढरं आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना प्रॉब्लेम आहे. त्यांचं विशेष पद्धतीनं पडताळणी होणार, त्यांच्या उत्पन्नासंबंधात चौकशी होणार. आता पांढऱ्या रेशन कार्डाचा अर्थ मुळात काय होतो की असं जे कुटुंब आहे की जे ज्याचं उत्पन्न जास्त आहे, ज्याचं ज्याच्याकडे शेतजमीन जास्त आहे, मग अशा कुटुंबांसाठी आता उत्पन्नाचा दाखला हा प्रमुख कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. इथून पुढे ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना आता अडीच लाखाच्या आत उत्पन्न असल्याचा दाखला त्या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. दुरुस्ती होत आहे, योजनेमध्ये निकष बदलत आहेत, दहावा हप्ता येणार आहे, त्यामुळेच आता उत्पन्नाचा दाखला देखील आता तुम्हाला जमा करावा लागू शकतो. हा उत्पन्नाचा दाखला काढत असताना जे फायनान्शियल इयर आहे, आर्थिक वर्ष आहे, ते एकतीस मार्चला संपणार आहे. पुढचं जे फायनान्शियल इयर आहे ते एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत असेल. तर या कालावधीमधला नवा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखाच्या आतमधला हे कागदपत्र तुमच्याकडून आता मागवलं जाऊ शकतं. येणाऱ्या पाच ते सहा दिवसात तुम्हाला पात्रता सिद्ध करण्यासाठी हे कागदपत्र वेबसाईटवर अपलोड करावं लागेल. त्यामुळं हे कागद तुम्ही लवकर काढून घ्यायचं आहे, हे कागदपत्र लवकर काढून घ्यायचं आहे. तर राहिला प्रश्न आता पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा, तर त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही, पण त्यांच्यासाठी चारचाकी वाहन असेल किंवा त्यांच्या घरात कोणी आयकरदाता असेल किंवा त्यांच्या घरात कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा घरामध्ये काही भरपूर मोठी प्रॉपर्टी असेल, तर अशा या केसमध्ये देखील त्यांच्याकडून उत्पन्नाचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला हा मागवला जाऊ शकतो. त्यामुळे सर्वांनीच हा उत्पन्नाचा दाखला काढून घेतलेला चांगला राहील, कारण येत्या काळामध्ये जर मागणी झाली तर तुमच्याकडे हे कागदपत्र असणं गरजेचं आहे. दुसरं कागदपत्र जे असणार आहे ते म्हणजे तुमचं रेशन कार्डच असणार आहे. रेशन कार्डची ई के वाय सी आता तुम्हाला करून घ्यायची आहे. ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर असणाऱ्या सर्व सदस्यांना घेऊन रेशन कार्ड दुकानमध्ये जायचं आहे, रेशनच्या दुकानमध्ये जायचं आहे आणि तिथं फोर जी ई पॉज मशीनवर तुमचा अंगठा देऊन तुमचं ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचं आहे. हे केल्याशिवाय तुम्हाला पुढचा हप्ता हा मिळणार नाही हे देखील आता समजलं आहे. आता ह्या दोन गोष्टी झाल्या. आता चार नियमांमध्ये पूर्वीचेच नियम आहेत, ज्यामध्ये चारचाकी गाडी नसली पाहिजे, उत्पन्न अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे, कोणी सरकारी नोकर नसावा, आयकरदाता नसावा, हेच नियम आहेत. नियमांमध्ये बदल नाही, परंतु कागदपत्रांची पूर्तता अशा प्रकारे करावी लागू शकते की आता पंचवीस हजार रुपयांचं अनुदान कोणाला मिळणार, पंचवीस हजाराचं अनुदान कोणाला मिळणार, कोणत्या बँकेत खातं असल्यावर तुम्हाला पंचवीस हजार मिळणार आहेत. आता लक्षपूर्वक ऐका. विधानसभेत बोलत असताना राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली की त्या घोषणेमध्ये त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सर्वजणांनी महिलांना जास्तीत जास्त फायदा मिळावा, महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनाव्या यासाठी आम्ही विशेष योजना सुरू करत आहोत आणि त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल उचललं आहे. त्याचं विधान परिषदेमध्ये त्यांचे गटनेते आहेत प्रवीण दरेकर म्हणून, त्यांनी त्या ठिकाणी एक घोषणा देखील केलेली आहे की ते असं म्हणालेत की लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या एक बँक आहे, ज्या बँकेचं नाव आहे मुंबई बँक. मुंबई बँक ही एक सहकारी बँक आहे. तर त्या बँकेच्या अंतर्गत महिलांना दहा हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, कर्ज मिळणार आहे म्हणजेच की ज्या बहिणींचं खातं मुंबई बँकेत आहे तर त्या बँकेमध्ये ज्या बँकेचं ज्या बहिणींचं खातं असणार आहे तर त्या बहिणींना दहा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे आणि त्या कर्जाचा हप्ता भरण्याची गरज नाही.
या कर्जाचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लाडकी बहीण या योजनेमधून जे पंधराशे रुपये महिन्याला मिळणार आहेत ते पंधराशे रुपये तुम्हाला त्या हप्त्यामध्ये कटणार आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची लक्षात येते की ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हे पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. तुम्हाला स्वतःचे पैसे त्या ठिकाणी भरायचे नाहीत. शासनाचे लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपये येणार आहेत तेच पैसे त्या ठिकाणी हप्ता म्हणून तुमचे कटणार आहेत बँकेतल्या बँकेमध्ये. म्हणजे एका दृष्टीने ॲडव्हान्समध्ये मिळालेले हे पंचवीस हजार रुपये तुम्ही एखादा छोटा व्यवसाय उभारू शकता किंवा तुमचा आधीचा चालू व्यवसायासाठी तुम्ही भांडवल म्हणून वापरू शकता. तर अशी एक विशेष प्रकारची अनोखी योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच दादांनी हे देखील सांगितलं की इतरही बँकांनी या धर्तीवर महिलांना कर्ज द्यायला सुरुवात केली पाहिजे असं देखील आवाहन दादांनी केलेलं आहे. त्याविषयी देखील एक विशेष योजना लवकरच येणार आहे. आता दहा हजार ते पंचवीस हजार रुपये लवकरच महिलांना मिळणार मुंबई बँकेत खातं असेल तर. आता बाकीच्या महिलांना देखील अपडेट येतील. ज्या प्रकारे योजना सुरू होतील त्याचप्रमाणे महिलांसाठी आता मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आर्थिक सक्षमता येण्यासाठी मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. बरेचसे मंडळ आहेत, बऱ्याचशा संस्था आहेत, अनेक बँका आहेत, तर यांच्या माध्यमातून अनेक अशा योजना सुरू होणार आहेत आणि अनेक असे नवनवीन प्रकल्प यो महिलांसाठी येणार आहेत. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्या या चॅनलच्या संपर्कामध्ये राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील, अपडेट तुम्हाला भेटत राहतील. आणि मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी लगेच आपल्या व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. लगेच लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.